सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. खर तर आज एवढ्या मोठ्या सभेमध्ये बोलण्याचा माझा पहिला प्रसंग आहे. दरवेळेला मी खूप मोठ्या मोठ्या सभांमध्ये भाऊंच्या बरोबर साईडला बसत होते, निवांत निरीक्षण करत होते आणि बिनधास्त, माझ्यावर आता कोणतीही जबाबदारी त्यावेळेला नसते, छानपैकी आनंद घेत अध्यक्ष मी बसून राहते. पण आज इथं बसल्यापासून मला माहिती होतं की शेवटचं भाषण मला करायचं आहे. आता मी काय बोलणार आहे, जबाबदारीनंतर बोललं पाहिजे, कारण शेवटी एका मंत्र्याची बायको आहे, मला काही तुमच्यासारखं बोलता येणार नाहीये आणि तशी बोलायची पण माझी इच्छा नाहीये. इथं उपस्थितांमध्ये स्टेजवर असलेले सगळे भाऊंचे कट्टर कार्यकर्ते, माझ्यासहित मान्यवर आणि या जिल्हा परिषद गटातले सगळे ग्रामस्थ, भाऊंचे तुम्ही पण अगदी कट्टर कार्यकर्ते आहात, त्यामुळे इथं उपस्थित झाला आहात. मला वाटत नाही की ह्यातला एखादा एकही माणूस भाऊंच्या विरोधातला असू शकतो, कारण प्रत्येक सभेला कोण ना कोणतरी भाषण ऐकण्यासाठी म्हणून एखादा विरोधक येऊ शकतो. पण मला मगासपासून जो तुम्हाला सगळा रिस्पॉन्स मिळतोय त्यावरून असं वाटतंय की हे सगळे भाऊंच्या घरातले, कुटुंबातले लोक आहेत. नेहमी मला आपल्याशी संवाद साधत असताना कधी कुठल्याही गोष्टींची तुमच्या माध्यमातून कधी मला उणीव भासली नाही. प्रत्येक काम करत असताना मला मनापासून काम करण्याची इच्छा पहिल्यापासून होती आणि ती भाऊंच्या माध्यमातून मिळाली. समाजसेवेची आवड माझ्या आईवडिलांपासून आली.
आणि त्यावेळेला आमच्या शेजारी वसंतराव दादा राहत होते सांगलीला, शालिनीताई त्यावेळेला राहत होते. आणि त्यांचं सगळं वागणं, त्यांचं कार्य करण्याची पद्धती बघून मला अशी मनामध्ये अशी इच्छा ठासून भरलेली होती की आपल्यालाही एक दिवस असं कार्य करायचं आहे, एक अशीच आपल्याला समाजसेवा करायची आहे. आणि पहा, परमेश्वरानं माझी पण मागणी मान्य केली आणि ह्या आपल्या ह्या भाग्य विधात्याबरोबर माझी नाळ जोडली आणि आज मला तुमच्यासमोर उभा राहण्याचं भाग्य मिळालं. भाऊंच्या बरोबर काम करत असताना आता मी अर्धांगिनी म्हणून काम करत नाही आहे. गेली 26 वर्ष आमच्या लग्नाला पूर्ण झाली, पण संपूर्ण कार्य करत असताना, संसार सांभाळत असताना मला आपल्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. पण आत्ता मी अर्धांगिनी म्हणून नाही, मला नेहमी कुणी कोणत्या नावानं हाक मारतं मला माहिती नाही. कुणी वहिनी म्हणतं, वहिनी साहेब म्हणतं, ताई म्हणतं, ताई साहेब म्हणतं, आई म्हणतं, आई साहेब म्हणतं, माऊली म्हणतं, मातोश्री म्हणतं, कोणत्या कोणत्या हाकेनं मला हाक मारतात तेवढा मोठा अभिमान मला भाऊंच्यामुळे मिळालाय. त्याचा खूप मोठा मला आनंद वाटतो. खरंच भाऊंच्या सारखा एक विकास पुरुष आपल्या ह्या तालुक्याला मिळालाय. खूप मोठं भाग्य आपण घेऊन आलोय. असा भाग्य विधाता की ज्याला ह्या तालुक्याचा दिवस रात्र विचार करण्याची नेहमी त्यांच्यामध्ये ताकद निर्माण आपण केली. तुम्ही तुमचं सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद नसते ना तर आज भाऊ या पदापर्यंत येऊन पोहोचले नसते. भाऊ काम अविरत कष्ट करतात. खूप मोठा संघर्ष भाऊनी या तालुक्यासाठी केलाय. हा संघर्ष करताना दिवसातले 19-20 तास काम करतात, 4, 3, 3.5, 4 तासच झोपतात. मला कधी कधी काळजी वाटते की पुढे जाऊन काय, पण ज्या माणसाच्या मनामध्ये will power जागृत असते ना आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य असताना तिथं तो माणूस कधीही कमी पडणार नाही याची मी गॅरंटी तुम्हाला देते. अभिमान वाटतो मला की मी एका महापुरुषाची बायको आहे. मग अध्यक्ष आबा मगासपासून म्हणताय की मी अविरत काम करते, दिवस रात्र काम करते, का करू नये? अखंड काम करणारा माणूस माझ्या सोबत आहे आणि मी घरात बसून निवांत त्याचा आस्वाद घ्यावा अशी परिस्थिती या माण तालुक्याची नाही आहे.
पहिल्यापासून मी त्यांच्याबरोबर जवळ आता ह्या जवळजवळ मी 15 वर्ष त्यांच्याबरोबर ह्या तालुक्यामध्ये फिरते. मी त्यांच्याबरोबर नाही फिरत, मी वेगळीच फिरते, पण त्यांच्याबरोबर काम करण्याची पद्धत त्यांची जी बघतीये त्याच्यासाठी मी नेहमी त्यांना काही काही गोष्टींची सूचना करत असते, नेहमी प्रत्येक ठिकाणी असलेलं काम सुचवत असते, नेहमी असलेली उणीवा त्यांना दाखवत असते. त्यावेळेला मला पहिले पहिले म्हणायचे, अरे आपला तालुकाच फाटलेला आहे, कुठं कुठं ठिगळं लावू. अरे पण ती लावायला लागती, लागली पाहिजे, पण त्यांनी ती लावलीही. आणि हा अखंड असा सलग असा मान हिरवागार असा मान तालुका तयार केला. त्याबद्दल आपण त्यांची खरं तर कौतुकच केलं पाहिजे. त्यांच्याबरोबर या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब त्यांच्याबरोबर आहे, मग तर कुठंच कमी नाहीये. खूप सारी कामं करत असताना एक उत्कृष्ट नेतृत्व, एक उत्कृष्ट कर्तृत्व करणारी माणसं ज्या वेळेला आपल्यामध्ये असतात ना, त्यासाठी कुठंच उणीव भासत नाही. जाऊ देव, कोणीतरी नावं ठेवणारी असतात, तुम्ही कशाला त्यांची नावं घेता आणि कुणाला कशालासाठी त्यांची उंची वाढवता? आपल्याला काय करायचं आहे हे सांगा. लोकांना आता कळतंय, मोबाईल सारखं माध्यम आपल्यामध्ये आहे, त्याच्यातनं त्यांनी केलेली कर्तृत्व दिसतात आणि आपण केलेलं काम, आपलं कर्तृत्व खूप चांगल्या पद्धतीनं दिसतंय. त्याचं कंपॅरिझन नेहमी होणार आहे. त्याच्यासाठी कुणाचं तरी नाव घेऊन आपली उंची कमी करण्यात काहीही अर्थ असत नाही. म्हणून परत एकदा मी तुम्हाला सांगते की आपण ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची निवड करतो ती फार विचारपूर्वक केली पाहिजे. आपल्या तालुक्याला जेवढं काम दिलंय आलंय त्याची उतराई म्हणून आपल्याला परत एकदा ह्या जिल्हा परिषद गटामध्ये सहकार्य करणं आणि हे नेतृत्व टिकवणं गरजेचं आहे. हे जे आपले काही आज उमेदवार येणार आहेत त्यांची नावं काही घोषित झालेली नाही, पण मगासपासून सगळे सांगतात की कमळ हा उपला उमेदवार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. तेवढंच ध्यानात ठेवा, कोणी उमेदवार असू दे, उमेदवार हे नुसतं मधलं माध्यम आहे, काम भाऊच करणार आहे. काम होत राहतील. मी आता मगासपासून सांगताय का, मी गेली 15 दिवस झाले उद्घाटन करते, 15 दिवस तरीही अर्धी सुद्धा उद्घाटन मी करू शकले नाही.
बाकीची उद्घाटन करण्याची काही गरजही वाटत नाही. गावात काम आले ना तरी सुद्धा खूप मोठ्या गोष्टी होतात. उद्घाटन करून आपण मोठं होत नाही, गरजा भागवल्या जातात ना, ते खूप मोठं काम असतंय. खूप मोठ्या गरजा आहेत आपल्या तालुक्याच्या आणि त्या अशा आपण कामं करतच जाऊ. पण तुम्ही जरी मोजायला जरी सुरुवात केली ना कामाची, तरी तुम्हाला वर्ष पुरणार नाही इतकी कामं आपल्या तालुक्याला आली. आणि ही कामं मोजता मोजता आपण थकून जाऊ, इतकी कामं आपल्या तालुक्याला आली आहेत. खरंच मला कधी कधी या कोटींची संख्या ऐकताना असं आपल्याला आता चिल्लर वाटायला लागले. अध्यक्ष, कोटी कोटीशिवाय कोणी बोलतच नाही. कोटी कधी मोजता येतात का हो? मोजता येतात का कोटी कधी? सहज नाही मोजता येत, येतील मोजता, आपण हुशार झालोय. पण प्रत्येक गावाची कामं हा कित्येक कोटीमध्ये झालेली आहे आणि ही गरजेची होती. मगाशी कोणीतरी म्हणलं की आपल्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांना मोठंच केलं नाही. तुम्ही सांगावं, ज्या वेळेला मी इथं 20 वर्षापूर्वी फिरत होते ना, त्यावेळेला एक रस्ता नव्हता, म्हणजे त्या कुठं रस्ते नव्हते, गाडी नव्हती, एक सिंगल गाडी सुद्धा कुठे नव्हती, कुणाच्या तरी दारात मुश्किलीनं मारुती होती. 20 वर्षापूर्वीची गोष्ट चिन्मय. तुम्ही सगळे इथं सगळेजण पूर्वीपासून आहात, सांगा मला कुठं गाड्या होत्या. आज प्रत्येकाच्या गाड्या दारात 2-2 गाड्या आहेत. आणि प्रत्येकाची मी ज्यावेळेला वास्तुशांती करत जाते ना चिन्मय, ती सुद्धा वर्षातनं 50-60 वास्तुशांत्या करत जाते. इतके मोठे मोठे बंगले आमच्या तालुक्यात झाले. हा विकास सहज होत नाही आणि हा विकास झाल्याशिवाय म्हणलं कोणीतरी कार्यकर्त्यांनाच मोठं करत नाही, आपणच मोठे झालाय, असं तसं काय काय ऐकलं मी. मला कुणावर बोलायचं नाही, कोण बोलतंय मला माहिती नाही, मला पेपर वाचायची सवय नाही, मला मीडिया बघायची सवय नाही, मला फक्त काम करायचं कळतंय. आणि काम करत करत आता ही ऐकीव बातमी ऐकली, मला काही त्याच्यावर विशेष काही बोलायचं नाही. केलेला हा कार्यकर्त्यांनी केलेला विकास मी सांगतोय. मला तर असं सांगायचं आहे आबा, आपल्या तालुक्यातली माणसं, प्रत्येक माणूस हा आमदार आहे, इतकी त्याची ताकद आहे. तुम्हाला काय माहिती आहे भाऊंचे कार्यकर्ते काय पद्धतीचे आहेत? कधी आमच्या दारावर बघा, अजून वॉचमन सुद्धा नाहीये. कोणी पण कधीही आमच्या घरात येऊ शकतं, कधीही भाऊंना भेटू शकतं, अशी पद्धत गेली 20 वर्ष चालू आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये कोणाला अडवायची पण पद्धत नाहीये. भाऊ सकाळी 8, 8:30ला जे बाहेर बसतात ते जेवायची सुद्धा त्याच्याकडं वेळ नसतो. संध्याकाळी माणसं संपेपर्यंत 4 वाजेपर्यंत सतत माणसांची कामं करत असतात. मग तो माणूस काही निष्क्रिय आहे का हो? कुणी काही बोलावं तर ते ऐकलं जाणार नाही आणि आमचे कार्यकर्ते हेही ऐकून घेणार नाही.
आणि का ऐकायचं? आता तुम्हाला तुमच्यावर वेळ आहे. आत्ताची ही निवडणूक तुमच्या हातात आहे आणि ती तुम्ही लढली पाहिजे. सगळ्या गोष्टीला तुम्हाला सामोरं जायचं आहे. आणि भाऊंनी जे केलेलं काम आहे ना, त्या त्या कामाच्या ऋणातून जर उतरायचं असेल तर ते उतराई करायची असेल तर भाऊंना सहकार्य तुम्हाला करावं लागेल. आणि आपलाच भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आणला तर आपल्याला ह्या तालुक्याला काहीतरी अजून विकास होईल हे लक्षात ठेवा. मला जास्त काही बोलायचं नाही म्हणून मला खूप मोठ्या जास्त काही पुढे जायचं नाहीये. पण परत एकदा तुम्हाला मी असं विनंती करते की तुम्ही खूप, मी पहिल्यांदा बोलत असल्यामुळं तन्मयतेनं ऐकताय, पण खूप काही बोलायचं पण आहे, पण आता मर्यादा आहेत थोड्या. तिथून पुढं थोडी थोडी प्रॅक्टिस होईल आणि पुढं थोडं थोडं बोललं जाईल. पण आज मला एवढंच बोलायचं आहे. आज माझ्या माता भगिनी मगासपासून खूप उशीरपर्यंत आलाय. ह्या देवाभाऊच्या लाडक्या बहिणी आहेत, जयाभाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत. खरं तर आत्ताच्या निवडणुकीत तुमचंच खरं तर सहकार्य खूप मोठं लाभलंय, म्हणून आपल्याला मताधिक्य पण जास्त झालंय. पण तुम्हाला मी सांगते, पुढचं मताधिक्य खूप मोठं आपोआपच होणार आहे, कारण भाऊंशिवाय या तालुक्याला पर्याय शिल्लक राहणार नाही याची गॅरंटी आपल्या सगळ्यांना आहे, मी द्यायची गरज नाही. परत एकदा गणेशाला वंदन करून, हनुमंताला वंदन करून परत विनंती करते की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी 5 फेब्रुवारीला मतदान करायचं आहे. खरं तर आपल्या चिंचणीची यात्रा आहे, पण सगळ्यांनी लक्ष ठेवा, सगळ्यांना समजावून सांगा. सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही लक्ष देऊन अजिबात कुठलं कारण न सांगता त्यातनं काही पर्याय काढता येतात का ते पहा आणि आत्तापासून त्याचं प्लॅनिंग करा. पण मला निवडणुकीत बिलकुल असा काही पर्याय दाखवू नका, कारण तो आपल्या हातात असत नाही. आणि म्हणून तुम्ही तो विचार करून 5 तारखेचा जो मतदानाचा दिवस आहे तो अजिबात वाया घालू नका, कारण आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे. आणि म्हणून सगळेच्या सगळे गटातले सगळेच्या सगळे जिल्हा परिषद गट आणि संपूर्ण पंचायत समितीचे गट संपूर्ण निवडून आणायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची राहील. आणि परत एकदा विनंती करते की असंच सहकार्य आणि असेच आशीर्वाद आमच्या आणि जयाभाऊंच्या पाठीशी ठेवाल अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.